तुमचं नाव राहुल पाटील. बरं.
येस. राहुल पाटील.
राहुल पाटील. हा. येस. काय करता तुम्ही?
अ, सर मी सहाय्यक प्राध्यापक आहे. मराठी विषय शिकवतो Senior college.
ग्रेट. Okay. आणि अ, इथे तुम्ही जॉईन केला करायचा उद्देश काय होता, म्हणजे ज्यावेळी तुम्ही जॉईन केलं?
अ, सर ॲक्चुअली ना आधीपासूनच मी थोडंसं अ, अ, आरोग्याच्या दृष्टीने थोडा कॉन्शियस आहे आणि अ, मी नेहमी व्यायाम करायचो.
हम्म.
परंतु मला नेहमी असं वाटतं, की अभ्यास करायचा असेल किंवा काही करायचं असेल तर कुणाचं तरी मार्गदर्शन असायला पाहिजे. आणि मी जिथं जॉब करतो, ॲक्चुअली मी नाशिकला आहे आता आणि इथून ऐंशी किलोमीटर अंतरावर मी जॉब करतो. चार पाच दिवस मी तिकडे असतो आणि दोन एक दिवस इकडे असतो. तर मी जिम लावू शकत नव्हतो आणि म्हणून मला असं कुणीतरी चांगला कोच हवा होता.
हम्म.
आणि योगायोगाने एके दिवशी मी Facebookवर तुमचं ते अ, एक जाहिरात बघितली आणि चौदा मार्चला I think मी तुमचं अ, ते नऊ नऊ रुपये देऊन ते दीड तासाचं सेशन जॉईन केलं आणि मला वाटलं की आपल्याला आता गायडन्स मिळणार आहे प्रॉपर आणि म्हणून मग मी ते जॉईन केलं.
हम्म. मग जॉईन करायच्या अगोदर तुमची साधारण फिटनेस कशी होती, म्हणजे तुम्ही workout करायचा, कधी काही जिम केले की?
अ, सर मी जिम नाही केलेली कधी, पण मी अ, संध्याकाळी फिरायचो. त्यानंतर मी पुशअप मारायचो, कधी रनिंग करायचो.
हम्म.
पण प्रॉपर वॉर्मअप ज्याला आपण म्हणतो ते मला माहिती नव्हतं. मी एन एस एस मध्ये काम केलेलं आहे. त्यावेळेस आम्ही जेव्हा नगरला आमचा एक कोर्स असतो, ओरिएंटेशन कोर्स, त्याच्यामध्ये मी काही योगाच्या पद्धती शिकलो होतो. आणि एन एस आमच्या कॉलेजमध्ये जेव्हा एकवीस जून असते तेव्हा मीच बऱ्याचदा योगा घेतो.
वा.
परंतु असे बऱ्याच जे व्यायाम मला आता इथं माहिती झाले त्यापैकी दहा टक्के पण व्यायाम माहिती नव्हते सर.
ओके.
आणि मात्र फिजिकल चांगलं होतं माझं. माझं वजन सुद्धा मर्यादित होतं, पंच्याहत्तर माझं वजन होतं. त्यानंतर पोट थोडंसं माझं होतं पुढे आलेलं, परंतु तेवढं नव्हतं. इतर लोक फिजिकलच्या बाबतीत मला माझ्याकडे बघतात कॉलेजमध्ये की सरांचं फिजिकल चांगलं आहे. मी कॉलेजमध्ये रनिंग वगैरे पण करतो कधी कधी स्टाफ सोबत वगैरे.
हम्म. ओके. मग तुम्ही वजन कमी करण्याच्या उद्देशाने नव्हता, तर फिटनेससाठी तुम्ही जॉईन झाला, बरोबर?
हा, थोडं वजन मला एक साधारणतः सत्तर पर्यंत करायचं होतं आणि मला फिटनेस जरा चांगलं पाहिजे होतं, स्ट्रॉंग पाहिजे होतं, म्हणून मी जॉईन झालो.
ओके. मग अ, आता तुमच्यामध्ये काय बदल झाला म्हणजे जॉईन केल्यापासून?
तर खूप बदल झालेले आहेत. खरं तर मी तसं मुद्दे लिहून ठेवलेले आहेत, कारण काही विसरायला नको म्हणून, आणि मी ते सांगणार आहे खासकर. सर माझं तीन किलो वजन कमी झालं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मला सर्व ज्या माझ्या पॅन्ट आहेत त्या सैल व्हायला लागल्या. ही हनुवटी आहे, असं चेहरा असा गोल झाला होता थोडासा, हनुवटी अगदी व्यवस्थित दिसायला लागली, चेहरा थोडा बारीक झाला, पोटाचा घेर माझा कमी झाला.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं सर, मी इतकं प्रोटीन कधी घेतलं नव्हतं किंवा प्रोटीन म्हणजे काय किंवा हे घ्यायलाच पाहिजे मला माहिती नव्हतं. तर ते घेतल्यामुळे का कुणास ठाऊक माझे केस गळणं सुद्धा <laughs> कमी झालं. हा फरक मला जाणवला. त्यानंतर माझे छाती, खांदे जे आहेत त्याचे त्याची ताकद वाढली, थोडा रुंदपणा मला जाणवायला लागलेला आहे. आणि आधी मी जेव्हा मोबाईल वापरायचो, कारण मी प्राध्यापक असल्यामुळे आम्हाला बऱ्याच ग्रुपवर राहावं लागतं आणि मी काही अ, महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांना गायडन्स पण करतो. तर हातात मोबाईल असल्यामुळे सर नेहमी इथं आणि इथं थोडंसं असं दुखायचं.
हं. हं.
सर मला अलीकडे त्याचं कधी जाणीव पण होत नाही, कधी दुखत सुद्धा नाही, हा एक फरक पडला. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर दोन हजार सोळा मध्ये मी एन एस एस ची एक टीम इथं घेऊन गेलो होतो हिमाचल प्रदेशात धर्मशाळेला. तर तेव्हा उडी मारताना माझा उजवा जो गुडघा आहे तो दुखावला होता, त्याचे लिगामेंट चा प्रॉब्लेम झाला होता. मला ऑपरेशन सांगितलं होतं, जसं तुम्ही अनुभव शेअर केलेला आहे. तर मी त्यानंतर सहा महिने मांडी घालून बसू शकत नव्हतो किंवा आपलं भारतीय बैठकीप्रमाणे तसं मी बसू शकत नव्हतो. त्यानंतर मी सायकलिंग आणि सूर्यनमस्काराने कव्हर केलं होतं, पण मध्ये मध्ये दुखायचा तो, म्हणजे असं आभाळ वगैरे आलं किंवा जास्त वेळ उभं राहणं झालं, चालणं झालं तर दुखायचा. अलीकडे ते दुखणं शंभर टक्के बंद झालेलं आहे. दुसरी गोष्ट, तो गुडघ्यात पण दुखायचा, पोटऱ्या पण, त्यामुळे असं थोडीशी विशिष्ट पद्धतीनं कळायची, कुठं दाबायचं ते पण कळायचं नाही, तर ते बंद झालेलं आहे. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत सर की ज्याचा <laughs> मला फरक पडले. आणि सगळ्यात महत्वाचं, व्यायाम करताना सर मला नेहमीच चमक भरायची, कधी इकडे भरायची, कधी इकडच्या बाजूला, नंतर पाठीत सरकायची, कमरेत जायची.
हं.
अलीकडे चमक भरणं नव्याण्णव टक्के बंद झालेलं आहे. थोडीफार भरली तरी गोळी घ्यावी लागत नाही. स्नायूची ताकद वाढलेली असल्यामुळे आपोआप ती थोडंसं स्ट्रेच वगैरे देऊन त्या बाजूला बरोबर निघून जाते. हा एक फरक पडलेला आहे. ऍसिडिटी, मला वीस वर्षांपासून ऍसिडिटीचा त्रास होता, परंतु प्रॉपर आहार घेत असल्यामुळे, त्यानंतर चयापचय क्रिया वाढल्यामुळे माझी ऍसिडिटी सर एक दोन सव्वा दोन महिन्यामध्ये फक्त एकदा, ते पण काहीतरी सहज काहीतरी खाण्यात आलं होतं आणि अचानक वाढली होती म्हणून एकदाच फक्त मला गोळी घ्यावी लागलेली आहे.
हं.
नाहीतर मला आठवड्यातून दोन तीन वेळेस गोळ्या घ्याव्या लागायच्या.
हं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अंडी जे आहेत, शेंगदाणे आणि अंडी, हे मी पूर्ण अवॉइड करायचो, कारण माझं आर्टिकेरिया, ते बघ असे हे येतात फोड वगैरे, ते मला येऊन जायचे.
हं. हं.
पण आता प्रोटीनचा सोर्स जो आहे तो अंडी आणि शेंगदाणे असल्यामुळे मी बिंदास अंडी शेंगदाणे खातोय, मला ऍसिडिटी वाढत नाहीये, आर्टिकेरिया होत नाहीये आणि अशा कोणत्याच गोष्टी मला होत नाहीयेत. दुपारी झोपेचं मागे माझे मी याच्यात पण शेअर केलं होतं. मी दुपारी माझं कॉलेजची वेळ सर आठ वाजेपासून एक वाजेपर्यंत असते, कधी दीड दोन वाजेपर्यंत मी कॉलेजला असतो. तर दुपारी मी स्टाफला गमतीने गुड नाईट म्हणून बाहेर बाहेर पडायचो आणि दुपारी एक दीड तास मस्त झोप घ्यायचो. पण अलीकडे बिलकुल गरज भासत नाही, कारण कॅलरी ट्रॅक केल्यामुळे मला कळायला लागलं की माझ्या शरीराला किती कॅलरीची गरज आहे. आणि मला आता लक्षात येतं की त्यावेळेस मी अक्षरशः सहाशे, पाचशे, साडेपाचशे कॅलरी घेत असेल दुपारच्या जेवणामध्ये आणि मला फक्त साडेतीनशे कॅलरीची गरज होती.
हं.
हे कंट्रोल केल्यामुळे सर माझी दुपारची झोप गेलेली आहे. आणि असे बरेच फायदे मला झालेले आहेत. चमक भरत नाही असं नाही, चमक थोडीफार भरते, दोनदा भरले I think दोन महिन्यामध्ये.
पण ती सहज निघून गेली. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या आतापर्यंतच्या आता माझा एक्केचाळीस रनिंग आहे. आतापर्यंत मी दोन सव्वा दोन महिने सलग व्यायाम केलेला नव्हता. चमक भरल्यामुळे गॅप पडायचा किंवा अजून काहीतरी व्हायचं. पण मी आता सलग सव्वा दोन महिन्यापासून सातत्यपूर्ण तुमच्यासोबत सगळं स- सर्व सहकाऱ्यांसोबत व्यायाम करतोय.
Great, super. हा अनुभव आता पै- आतापर्यंतच्या पेक्षा जास्त चांगल्या प्रकारे विस्तृत सांगितल्याबद्दल thank you so much.
हं. धन्यवाद.
मग तुम्ही workout करताना तुम्हाला असं स्ट्रगल झालं का, की म्हणजे workout करताना त्रास झाला का सुरुवातीला, किंवा अ, की बाबा हे जमत नाही किंवा उगाचच असं काही त्रास नाही ना?
हं. नाही, नाही, नाही. कारण ना काही ना काही प्रमाणात मी करायचो.
हम्म.
म्हणजे महिन्यातून दहा बारा दिवस तरी मी काहीतरी करायचोच व्यायाम. त्यामुळे ना अ, मला असं हां, अगदी सुरुवातीला पायाचे व्यायाम तेवढे नव्हते. कारण तुम्ही कसं अप्पर बॉडी, लोअर बॉडी सर्व व्यायाम घेतात.
हम्म.
तर मी ते अ, पायाचे व्यायाम केलेले नव्हते. त्यामुळे थोडंसं सुरुवातीला त्रास झाला असेल. आणि पहिल्यांदा पहिल्याच दिवशी जेव्हा हलासन करायला गेलो, तर स्नायू असे मजबूत असल्यामुळे इथं हातामध्ये, खांद्यामध्ये, कारण आपण असं मागे होतो ना, तेव्हा थोडा त्रास झाला होता.
हम्म.
पण नंतर नाही झाला. थोडंसं बॅकग्राऊंड असल्यामुळे कदाचित व्यायामाचं.
येस. आणि डाएट करताना काही त्रास होते तुम्हाला?
अ, नाही सर. अ, डाएट करताना ॲक्चुअली ना, आता मी ज्या नाशिकला ज्या अपार्टमेंटमध्ये राहतो, तिकडे अ, एक अ, जाधव सर म्हणून आहेत. ते माझ्या मुलाला क्रिकेट शिकवायचे आणि ते नेहमी म्हणायचे, की "सर मुलाच्या डाएटवर लक्ष द्या, डाएटवर लक्ष द्या."
हम्म.
ते म्हणायचे चिकन खा खाऊ घाला, अंडी खाऊ घाला. पण मला ते काही फार कळायचं नाही. कारण त्याच्यात प्रोटीन जायला पाहिजे, काही त्या म कार्बोहायड्रेट्स किती जायला पाहिजे हे मला माहिती नव्हतं. तर अ, डाएट करताना मला अडचण तशी आली नाही. कारण अ, प्रॉपर ट्रॅक केल्यामुळे तुम्ही अ, जे टाकलेलं आहे, की व्हेजमध्ये अ, म्हणजे डाळीमध्ये किती प्रोटीन असतं, त्यानंतर अ, नॉन-व्हेजच्या कोणत्या प्रकारांमध्ये किती प्रोटीन असतं. सुरुवातीला जेव्हा मी डाएट सेशन ऐकलं, त्यानंतर बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या, की आपल्याला ॲड जास्त काही करायचं नाहीये. जे आपण घेतोय तेच खात खायचंय आपल्याला. अ, आणि फक्त डाळींचं, चिकनचं प्रमाण वाढवायचं आहे, अंड्यांचा समावेश करायचा आहे, पोळ्या थोड्या कमी करायच्या आहेत आणि मी जे डीप फ्राय अ, म मासे वगैरे खायचो ते आता आपल्याला बंद करायचं आहे. तर ह्या ह्या गोष्टी फक्त मी केल्या आणि साखर बंद केली सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
हम्म.
मी काय तर तुमचं एकवीस दिवसांचं ते चॅलेंज वगैरे घेतलं नाही, पण का कुणास ठाऊक मला वाटलं की आपण साखर नको घ्यायला पाहिजे.
हम्म.
मला आता अ, विना साखरेचा चहा इतका छान वाटतो.
हम्म.
अ, मी अनुभव पण शेअर केला होता. मामे भावाच्या लग्नात गेलो, त्यानंतर अ, आपले पुरुषोत्तम खेडेकर साहेब साहेब आहेत त्यांच्यासोबत दिवसभर होतो, दुपारी जेवायला होतो. तिथं मग आईस्क्रीम वगैरे सगळं होतं. दोन तीन ठिकाणी लग्नांमध्ये गेलो, कुठेही मी अ, थोडंसं देखील गोड खाल्लं नाही. त्यामुळे मला असं वाटतं सव्वा दोन महिन्यामध्ये एक टक्का फक्त साखर मी घेतली असेल. आधी मी शंभर टक्के घेतले असते त्यापैकी.
ग्रेट. सो प्रॉपर रुटीन मध्ये करताय तुम्ही सगळ्याच गोष्टी.
त्रास नाही झाला मला.
मग तुमचं रुटीन मध्ये काय चेंजेस झाले म्हणजे आधीच्या रुटीन मध्ये आणि आत्ताच्या रुटीन मध्ये?
हं, हं, हं. अ, रुटीनमध्ये चेंजेस झाला सर. अ, सगळ्यात महत्त्वाचं मी अ, म्हटलं त्याप्रमाणे की माझी जी कॉलेज आहे ती आठ ते एक वाजेपर्यंत असते.
हम्म.
आता सुट्ट्या असल्यामुळे मी लाईव्ह अ, करू शकतो आहे. अ, मी अ, रेकॉर्डिंग बघूनच आपले लेक्चर अ, आपलं व्यायाम करत होतो, workout करत होतो. दुपारी मी म्हटलं त्याप्रमाणे सर एक दीड तास झोपायचो.
हम्म.
आता खरंच जागरण झालेलं असेल तर थोडा वेळ एक पंधरा वीस मिनिटं, ते सुद्धा पंधरा एक दिवसातून एक दोनदा, म्हणजे आठ दिवसातून एकदा समजा.
हम्म.
आधी मात्र सलग आठ दिवसच्या आठ दिवस दुपारी झोपायचो. रात्री अ, एक दीड तास आधी झोपायला लागलो. नाहीतर पावणे बारा, बारा ही माझी रेंज असायची. आता साडेदहा, पावणे अकरा, सव्वा दहा ही रेंज अ, माझी म्हणजे झोपायची राहिलेली आहे. अ, त्यानंतर सर मी ठरवलं ना तर दिवसभर कॉलेजमध्ये बसून राहू शकतो. म्हणजे मध्ये मी अ, म्हटलं होतं की दिवसभर पेपर तपासत बसलो, सकाळी लेक्चर घेतले.
हम्म.
नाहीतर आधी ना केव्हा दुपार होईल, केव्हा आपण घरी जाऊ. कारण काय व्हायचं, दुपारी झोपल्यामुळे रात्री उशिरा झोपायचो आणि रात्री कमी झोप झाल्यामुळे सकाळपासूनच थोडंसं असं ते झोपेचं डोक्यात असायचं की आपल्याला दुपारी झोपायचंय, visualization, निगेटिव्ह visualization म्हणू आपण त्याला, की आपल्याला दुपारी झोपायचं आहे. मग अ, या सर्व गोष्टींमुळे अ, की आपल्याला दिवसभर बसून आज काम करायचंय.
हम्म.
तर मी दिवसभर बसून कित्येक दिवस काम केलं सर, तरी संध्याकाळी येऊन व्यायाम केला. तर हा द दैनंदिनीमध्ये खूप फरक पडलेला आहे. पाठीची क्षमता वाढल्यामुळे मला असं वाटतं की अ, मनुष्य कमी थकतं.
हम्म.
जर आपले पाठ कमकुवत असले, आपण असे बसलेलो आहोत वगैरे, तर मग जास्त थकवा येतो आणि मग जास्त अ, झोपावसं वाटतं, विश्रांती घ्यावीशी वाटते. आता मी इथं नाशिकला आहे, पण माझं एका पुस्तकाचं पण काम चाललेलं आहे संपादित. तर मी दिवसभर काम करत बसतो, मला वाटलं तर.
हम्म.
तर अ, थकवा येत नाहीये. दैनंदिनीमध्ये हा फरक पडला. क्षमता वाढली, कार्यक्षमता वाढली माझी.
आणि जिम मध्ये आणि या workout मध्ये काय फरक वाट- वाटतो तुम्हाला?
मी सहसा जिममध्ये गेलेलो नाहीये. म्हणजे अ, बाहेरून थोडीफार बघितलेली असेल.
हम्म.
अ, त्यामुळे तो फरक नाही सांगू शकणार. पण एक आहे अ?
योगामध्ये योग योग तुम्ही योग करता, योग करायचा आणि याच्यामध्ये काय फरक पडतो?
हां. त्याच्यात असं आहे की तुमचं ज्याला आपण अ, फुफ्फुसाचे आपण व्यायाम म्हणतो, रनिंग करताना किंवा जंपिंग जॅक करताना, त्या त्यामध्ये पुन्हा स्टार जंप वगैरे हे करताना, वन म्हणजे एका जागेवर उभं राहून अ, धावताना, तर ते अ, योगामध्ये व्हायचं नाही. फक्त शरीराची लवचिकता थोडं वाढते आणि सातत्य नव्हतं. कोणी प्रॉपर कोच नसल्यामुळे त्याच्यात पण सातत्य नव्हतं. तर हा फरक मला जाणवतो त्याच्यामध्ये. इथं कसं आहे प्रॉपर पूर्ण व्यायाम होतोय सर.
हम्म.
आणि अ, नुसता व्यायाम होत नाहीये, डाएट कळ कळतंय आम्हाला, meditation होतंय आमचं. त्यामध्ये पुन्हा तुम्ही जे visualization करायला सांगतात, त्यामुळे सर्व जे गोल आहेत ते नेहमी आपण त्याच्यावरच कॉन्सन्ट्रेशन करतो, भटकत नाही आपण, भरकटत नाही आपण. ह्या गोष्टी अ, होत आहेत <chuckles> तुमच्यासोबत असताना.
ग्रेट. आणि मग तुम्ही पॉइंट सिस्टम, कारण वाटतं तुम्ही जॉईन करायच्या अगोदर हे पॉइंट सिस्टम नव्हती, एक दोन महिन्यापूर्वी एप्रिल पासून हे सुरू केलं.
नव्हतं. नव्हतं.
पॉइंट सिस्टम तुम्ही कसं वापरताय?
होय.
अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता लाईव्ह करत असल्यामुळे मला शंभर पॉइंट मिळून जातात. त्यानंतर मग मी स्वतः workout जे केलेलं आहे ते अ, फीडमध्ये टाकतो. त्याचे वीस पॉइंट मला मिळतात. आणि त्याच वेळेस इतरांनी जे काही अ, त्यांचे अ, पोस्ट केलेले आहे, तर ती प्रत्येकाची पोस्ट मी बघतो. काहींची नावं पण मला आता माहिती झालेली आहेत.
हम्म, हम्म,
तर मग त्याच्या प्रत्येकाच्या पोस्टला लाइक करणं, त्याचे दहा पॉइंट मिळतात. त्यानंतर त्यांना बेस्ट, गुड किंवा छान असं अ, त्यांना काहीतरी अ, प्रोत्साहन देणं किंवा एखाद्याने समजा त्याचं अ, चार्ट टाकलेला असेल याचा कॅलरी ट्रॅकचा, प्रोटीन पुरेसं नसेल तर प्रोटीनचं प्रमाण वाढवा, अ, असं खाली प सांगतो किंवा मग प्रोटीन व्यवस्थित असेल तर अरे वाह!
हम्म,
छान किंवा एखादा कंटिन्यू प्रोटीन मेंटेन करत असेल तर त्यांना की तुम्ही मग अ, काही हे घेता का अ, प्रोटीन पावडर वगैरे, कारण तुम्ही नेहमी अ, कार्ब्स कमी ठेवता, त्यानंतर फॅट कमी ठेवता आणि प्रोटीन मात्र जास्त असतं.
हम्म.
तर मग हे त्यांना विचारतो. याच्याने मला पॉइंट मिळतात. लाइक अ, एक वीस जणांना लाइक केलं तरी वीस पोस्टला दोनशे ते मिळून जातात. अ, एक दहा जणांना आपण समजा हे केलं, अ, कमेंट केली तर त्याचे समजा आपल्याला दोनशे पॉइंट मिळून जातात. स्वतःचे असतात. त्यानंतर मी आपले
मेजर पॉइंट कोर्स बघण्याचे पॉईंट जास्त आहेत, कोर्स कम्प्लिशनचे.
हो, तेच सांगणार होतो ना.
हा.
त्यानंतर मी सगळ्यात महत्त्वाचं आपले जे कोर्स आहेत ते कोर्स बघितले, तर त्याचे पॉइंट्स मला मिळाले. तर अ, त्यामुळे आणि मागच्या दहा दिवसातच जास्त मी पॉइंटच्या बाबतीमध्ये ग्रिप घेतलेली आहे.
हम्म. ग्रेट, त्याचा फायदा कळेलच, पण That's good.
<chuckles> हो.
आणि अ, अ, तुम्ही ज्या वेळेला म्हणजे आता सपोज तुमच्या मित्रांमध्ये वर जाता, तुम्हाला सांगतात, काय असा बदल जाणवलेला दिसतोय त्यांचा दीड म्हणजे त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स या दीड महिन्यामध्ये?
छान अनुभव आहे. अ, सर मी अ, म्हणजे आता पाच वेळेस अ, खातो. अ, म्हणजे सकाळी नाश्ता कंप कंपल्सरी आम्ही करायचो, पण त्याच्यात पोहे खायचो.
हम्म.
कधी-कधी नुसतं सॅलड खायचो. नुसतं गाजर खाणं किंवा तर मग आता अ, मी आणि माझे एक रूम पार्टनर आहेत.
हम्म.
आम्ही प पाच सहा दिवस तिकडे असतो. तर आता आम्ही अंडी किंवा अ, अ, मोड आलेले कडधान्य हे आम्ही आणतो. त्यांनाही त्याचा फायदा होतो आहे. तर हा एक फरक. त्यानंतर सोबत दररोज डब्यामध्ये मी शेंगदाणे, फुटाणे, काजू, बदाम या गोष्टी ठेवतो आणि आपल्या आजूबाजूला कोणीतरी असतं त्यांना पण देतो. त्यानंतर जेवायला मेस वगैरे गेलो आम्ही, तर त्यांना सांगतो की नाही मी हे नाही खाणार, मी हे खाणार.
हम्म.
अ, त्याने तीन अ, चपात्या दिल्या, <tsk> तीन नको बाबा दोनच दे. ते सॅलड जरा जास्त दे.
हम्म.
मग ते म्हणतात की बुवा आता प्रोटीन अ, कॉन्शियसनेस झालेलं आहे. तर मला प्रोटीन मॅन म्हणतात <chuckles> कॉलेजमध्ये, Protein man.
अच्छा.
तर अ, हे एक चांगलं आहे आणि इतर लोकांना सुद्धा अ, चांगल्या सवयी त्यामुळे लागतायत. अ, आम्ही जेव्हा चहा घ्यायला जातो, मी विना साखरेचा चहा घेतो. त्यामुळे पाच सहा जण विना साखरेचा चहा घ्यायला लागले.
हा.
तर अ, हा एक अ, पॉझिटिव्ह फरक आहे.
खूप छान.
आहारामध्ये पण लोकांना फरक अ, थोडा जाणवायला लागला. अ, मित्र आहेत म्हणून थोडी गंमत पण घेतात, पण त्यांनाही कळतं की अ, हा व्यक्ती प्रॉपर आणि एक माझी एक इमेजच आहे. कोणतीही गोष्ट अभ्यास केल्यानंतरच इम्प्लिमेंटेशन करतो.
हम्म.
हम्म.
अ, नाहीतर साखर काय खूप लोकं म्हणजे स्टाफमध्ये लोकांनी सोडलेली होती. पण ती का सोडायची? त्याचे काय फायदे आहेत? हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत सोडली नव्हती.
हम्म.
आणि एक आहे फायदा कळाला मला एखाद्या गोष्टीचा, तर मी लगेच ती अंमलबजावणी करतो. हे माझं एक वैशिष्ट्य आहे. कदाचित एक चांगला विद्यार्थी आधी पण होतो. त्यामुळे तुमचा एक चांगला विद्यार्थी म्हणून सगळं सहज फॉलो करतोय मी.
ग्रेट. आणि ग्रुपचा फायदा होतो काय?
स्वतःत बदल लवकर करतो मी. हं, हं, हं. स्वतःमध्ये बदल खूप लवकर करतो मी. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
येस, हा, अडॅप्टिव्ह आहात तुम्ही. ग्रेट.
Yes, yes.
ग्रुपचा फायदा कसा होतो तुम्हाला? कम्युनिटी आपली एवढी सगळी आहे फिटनेसची.
अ, सर काही लोकं पाच पाच, सहा सहा राउंड करतात आणि मी खरं सांगू मी अजून अ, अ, समजा तुम्ही तीन राउंड केले ना, मी चार केलेले आहेत. चार केले तर पाच केलेले आहेत.
हो.
पण दोन एक्स्ट्रा मी आतापर्यंत केलेले नाहीयेत. तर अ, ते मला नेहमी करावंसं वाटतं, की आपण सुरुवात केलेली आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की मी एखाद्या वेळेस जास्त प- करू पण शकतो. पण का कोणास ठाऊक, की एखादा प्रकार आहे ना तुमच्यासोबत करण्यात मला मजा येते. मग मी काय करतो, समजा तुम्ही वीस वेळेस फ्लटर किक आहे, समजा वीस वेळेस केली ना, मी साठ वेळेस करतो.
हम्म.
म्हणजे इथं माझे राउंड समजा जास्त होतात आणि मात्र तुमच्या सोबत असतो प्रत्येक याच्यामध्ये.
गुड. हम्म.
तर त्यांचं मात्र मला प्रेरणा मिळते, की आपण पण जास्त व्यायाम करायला पाहिजे. तुम्ही म्हणता की काही लोकांनी ब्रेक न घेता व्यायाम केला म्हणजे दहा सेकंद, पंधरा सेकंदांचा.
हम्म.
तर अ, तेवढी क्षमता अं, सहसा समजा माझ्यामध्ये अ, नसावी. अ, मला पंधरा सेकंद, दहा से दहा सेकंद मला ब्रेक घ्यावा लागतो, गॅप घ्यावा लागतो. अं, आणि एक तास करायचा असतो त्यामुळे कदाचित मध्ये-मध्ये थोडंफार थांबावं लागतं मला. पुढे कदाचित वाढेल माझी क्षमता.
बरं. हो, नाही ते तसंही कंपल्सरी नाहीये, पण हळू वाढेल ते. ती स्वतःची क्षमता टेस्ट करण्यासाठी काही जणांनी एवढी सवय झाली आता की काही मेंबर्स आता एक दोन वर्ष झालेले आहेत, काहींना पाच वर्ष झालेले आहेत, तर त्यामुळे त्या प्रॅक्टिसनी तुमची पण होईलच डेफिनेटली. काय असं काही नाही, प्रत्येक माणसाची कॅपॅसिटी.
आणि चोवीस तारखेला चोवीस तारखेला मी ॲन्युअल मेंबरशिप पण घेतोय, कारण माझं क्रेडिट कार्डचा पुढचा दिवस सुरू होतो.
अच्छा.
त्यामुळे चोवीस तारखेला करणार.
अच्छा.
<laughs>
शुअर. मग तुमचं पूर्ण वर्षभरामध्ये तर अजून जास्त लेवल होईल. म्हणजे ते तर शेवटी प्रॅक्टिस आहे, लंग्सला जेवढं प्रॅक्टिस. आणि एज पण काय, मी असं नाही बोलत सत्तर ऐंशी वर्ष क्रॉस करेपर्यंत मी सांगतो की नाही काही करू शकता, कारण आपल्याकडे पासष्ट वर्षाची उदाहरण आहेत असं आहे.
शंभर वर्ष आपण सगळेजण जगणार आहेत सर.
येस, शंभर वर्ष जगणार आहेत.
माझ्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना सांगतो.
परफेक्ट.
मी सगळ्यांना माहिती झालेल्या आहेत माझ्या सवयी आता. तर अ, ते होणारच आहे. तो काही विषय नाही.
ग्रेट. आणि अ, तुम्ही तुमच्या मेंबर्स म्हणजे हे नवीन मेंबर जे येतात त्यांच्यासाठी काय तुमचा सल्ला असेल, काय संदेश असेल?
हं. सर माझा हाच सल्ला असेल त्यांना, की मी पण फार काही जुना नाहीये. एक साधारणतः दोन सव्वा दोन महिन्यांपासून मी व्यायाम करतो आहे तुमच्यासोबत. तुम्ही सातत्य ठेवा. म्हणजे अ, तुम्ही प्रवास करा किंवा काहीही करा, तुम्ही आलात, की तुम्ही सकाळपासून डोक्यात ठेवा, की आपला आज व्यायाम राहिलेला आहे. तुम्हाला दुपारी शक्य असेल तीन एक वेळेस दुपारी व्यायाम केला असेल. त्यानंतर अ, दिवसभर काम करून म्हणजे मी म्हटलं तसं जव्हार इथून ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. बऱ्याचदा इथून जव्हारला गेलो, पूर्ण ड्युटी केली, तिथून पुन्हा दोन सव्वा दोन तास प्रवास करून आलो, तरी मी व्यायाम केला. मी मुंबईला अ, विद्यापीठामध्ये गेलो नाशिकहून, तिथून आल्यावर व्यायाम केला. तर मला एवढंच सांगणं आहे सर्वांना, की तुम्ही किमान वीस पंचवीस मिनिटं सातत्य ठेवा. शक्य झालं तर लाईव्ह सेशन जॉइन करा आणि समजा माझ्यासारखी तुमची अडचण असेल जेन्युइन, तर अ, मात्र अ, अ, रेकॉर्डिंग बघून तरी तुम्ही करा. तुम्हाला दुपारी शक्य असेल, जेवणानंतर साधारणतः दीड एक तासाच्या गॅप नंतर आणि स्नॅक्स नंतर साधारणतः समजा पाऊण ते एक तासाच्या गॅप नंतर तुम्ही करू शकता. पण तुम्ही त्या दिवशी व्यायाम चुकवू नका, एवढंच मी सांगेल. दुसरी एक गोष्ट, एखाद्या वेळेस तर असं झालं सर की त्या दिवसाचा व्यायाम त्या दिवशी करणं मला शक्य झालं नाही, तर तुमचा छत्तीस तासापर्यंत व्हिडिओ असतो, तर मी दुसऱ्या दिवशी लाईव्ह केला आणि संध्याकाळी कालचा व्यायाम केला, असं पण मी केलेलं आहे.
अच्छा.
पण मी गॅप टाकलेला नाही. तर हे सक्सेसचं रहस्य मला वाटतं, सातत्य.
Great. Yes.
आणि दुसरी गोष्ट की तुम्ही सांगितलेल्या सूचनांकडे बारकाईने लक्ष द्यायला पाहिजे. तुम्ही जे सांगतात ना ते समजून घ्यायला पाहिजे. वाटल्यास तर त्यांना वाटलं तर ते व्हेरीफाय करू शकतात गुगलवर तुम्ही जे सांगतायत ते. पण मला असं वाटतं की तुमचा एवढा अभ्यास आहे, तुमचं एवढा सेटअप आहे, तुमचा एवढा अनुभव आहे, तर अशा व्यक्तीला फॉलो करायला पाहिजे. स्वतःचा जास्त डोकं अशा वेळेस न वापरता, म्हणजे आपल्याला जास्त फायदे होतात.
Yes, thank you so much. आता हा या इंटरव्ह्यूचा फायदा खूप जणांना होईल, कारण हा व्हिडिओचा फायदा खूप जणांना. ऑफकोर्स आपण इथे ॲपवर आणि नंतर काही दिवसात ते युट्यूबवर पण जाईल, त्यामुळे जेवढे जण बघतील, तुमचे मित्र बघतील, त्यांना पण याच्यामुळे प्रेरणा मिळू शकते.
एक मुद्दा फक्त अजून सांगायचा आहे सर, की माझ्याकडे ना दोन हजार पंधरा सोळा पासून डंबेल्स आणि तो बार वगैरे पडलेला होता, पण त्याचा मी काहीही वापर करत नव्हतो, जव्हारला होता तो.
अच्छा.
तर सुरुवातीला हौशीमध्ये एक दोन महिने केलं असेल, पण ते पण प्रॉपर केलं नसेल, कारण कसं करायचं काही माहिती नव्हतं. आता त्याचा वापर दररोज होतोय. उलट नाशिकला वेगळे मी डंबेल्स घेतले, तिथं वेगळे आहेत, पुन्हा इथं शोधतोय मी नाशिकला. तर डंबेल्स प्रत्येकाने घरामध्ये ठेवा. ते आज नाही वापरले गेले, उद्या वापरले जातील. तुमचा एखादा मित्र असेल तर त्याला डंबेल्स भेट द्या लग्नप्रसंगी किंवा वाढदिवसाच्या वेळेस, कारण आपण चार पाचशे रुपयाचा अशी गिफ्ट देतोच, सात आठशे रुपयाचे चांगले डंबेल्स त्याला भेट द्या. त्याच्यासाठी ते सगळ्यात चांगलं गिफ्ट असेल असं मला वाटतं. तुम्ही त्यांचा वापर करा, वेळचा वापर करा. मसल जोपर्यंत आपलं वाढत नाही, तुम्ही नेहमी म्हणतात, तोपर्यंत तुमचं वजनही कमी होणार नाही, तुमचा स्टॅमिनाही वाढणार नाही, तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स पण येणार नाही. तर ते नवीन मेंबर्सने लक्षात ठेवायला हवं.
Great great <laughs> thank you so much या व्हिडिओसाठी, या वेळ दिल्याबद्दल thank you so much. Member असल्यासाठी thank you so much. नक्की या व्हिडिओचा सगळ्यांनाच फायदा होईल. ओके, मी इथे येस,
तुमचाही आभारी आहे सर, एवढं चांगलं मार्गदर्शन तुम्ही करत आहात त्याबद्दल. आणि आपली साथ कित्येक वर्ष पुढे चालू राहणार आहे.
thank you.
आणि सगळ्यात महत्वाचं, दोन तीन मेंबर्स ज्यांच्याशी मी समजा चॅटिंग किंवा बोललो, मी मागेही सजेस्ट केलं होतं की आपल्या सगळ्यांना एकदा भेटायचं आहे कुठेतरी आणि चर्चा होईल त्याच्यात छान.
होय, नक्की. Yes yes, thank you so much. एक second.
Thank you sir.